विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 यामधील चौथा धडा पिण्याचे पाणी याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, जरा डोके चालवा. यामध्ये आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, तो पाहूया. रवा आणि साबुदाणे मिसळले गेले आहेत, ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? ज्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी? उत्तर पाहूया. रव्याचे कण साबुदाण्यापेक्षा लहान आकाराचे असतात. जर चाळणीची भोके साबुदाणाच्या आकारापेक्षा लहान व रव्याच्या कणांपेक्षा मोठी अशी असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, साबुदाणा मात्र चाळणीवरच अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊ की ज्यातून रवा खाली पडेल. प्रश्न आ, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यातला पहिला प्रश्न आहे, लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थाचे द्रावण आहे? उत्तर, लिंबाचे सरबत म्हणजे लिंबाचा रस, साखर आणि मीठ या पदार्थांचे पाण्यात केलेले द्रावण असते. प्रश्न दुसरा आहे, पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही, याचे कारण काय? उत्तर पाहूया. पाणी स्वच्छ आणि पारदर्शक दिसत असले तरी त्यात अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. असे पाणी पोटात गेल्यास आपल्याला आजार होऊ शकतात. हे पाणी निर्धोक नसते, म्हणून ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. प्रश्न तिसरा, सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? उत्तर, सरबत करताना त्यात घातलेली साखर आपण चमच्याने ढवळतो, यामुळे साखर लवकर विरघळते. प्रश्न चौथा, तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? उत्तर आहे, तेल पाण्यावर तरंगते. यानंतर प्रश्न ई आहे, तक्ता भरा. इथे आपल्याला एक तक्ता दिलेला आहे आणि तो आपल्याला भरायचा आहे. पाहूया प्रश्न काय आहे. पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तू शिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्यांची नावे ही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा. या ठिकाणी तक्त्यामध्ये आपल्याला काही वस्तू सांगितलेल्या आहेत. त्यातील पहिल्या आहेत पाठात सांगितलेल्या वस्तू.
आता पाठात सांगितलेल्या वस्तूंपैकी बुडणाऱ्या वस्तू कोणत्या आणि तरंगणाऱ्या वस्तू कोणत्या हे आपल्याला लिहायचं आहे. तर पाठातील वस्तू आपण व्यवस्थित पाहिल्या तर आपल्याला बुडणाऱ्या वस्तू मिळतात खिळा आणि नाणे आणि तरंगणाऱ्या वस्तू मिळतात काड्या व शेंगांची टरफले. यानंतर इतर वस्तूंमध्ये बुडणाऱ्या वस्तू व तरंगणाऱ्या वस्तू आपल्याला लिहायच्या आहेत. इतर वस्तूंमध्ये बुडणाऱ्या वस्तू आहेत स्टीलचे भांडे, दगड आणि तरंगणाऱ्या वस्तू आहेत प्लास्टिक व लाकूड. यानंतर तक्त्यामधीलच दुसरा प्रश्न आहे, याप्रमाणेच पाठात दिलेल्या विरघळण्याचा उपयोग आणखी काही पदार्थ घेऊन करा. वरील प्रमाणे विरघळण्याच्या प्रयोगासाठी एक तक्ता तयार करा. विरघळण्याविषयी तुम्हाला मिळालेली माहिती त्यात मांडा. इथे आपल्याला विरघळण्याच्या गुणधर्मावर आधारित प्रयोग करून तक्ता पूर्ण करायचा आहे. सुरुवातीला आपण पाठात सांगितलेल्या वस्तू घेऊया. त्यापैकी विरघळणाऱ्या वस्तू आहेत साखर व मीठ आणि पाठात सांगितलेल्या न विरघळणाऱ्या वस्तू आहेत वाळू व तेल. आता इतर वस्तू पाहूया. इतर वस्तूंमध्ये विरघळणाऱ्या वस्तू आहेत खाण्याचा सोडा व तुरटी आणि न विरघळणाऱ्या वस्तू आहेत प्लास्टिक व लाकूड. प्रश्न ई आहे, रिकाम्या जागा भरा. त्यातला एक, साखर मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेनासे होतात. या ठिकाणी दिसेनासे ही रिकामी जागा भरून आपण वाक्य लिहिलेलं आहे. दुसरा आहे, पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. या ठिकाणी द्रावण हा गाळलेला शब्द होता, तो आपण इथे रिकाम्या जागी भरलेला आहे. जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणांचे एक उदाहरण आहे. या ठिकाणी उपयुक्त ही गाळलेली जागा भरून आपण रिकामी जागा भरलेली आहे. चौथा आहे, सर्वच सूक्ष्मजीव उपयोगी नसतात, काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास आजार होऊ शकतात. या ठिकाणी आजार ही गाळलेली जागा होती, आपण योग्य शब्द भरून वाक्य लिहिलेलं आहे. पाचवा आहे, तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. या ठिकाणी हलक्या व जड या गाळलेल्या जागा आपण भरल्या आहेत. पुढे, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी फिरवतात. इथे तुरटी हा शब्द भरून आपण वाक्य लिहिलेलं आहे. यानंतर उ प्रश्न आहे, चूक की बरोबर सांगा. इथे आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, ती चूक आहेत की बरोबर हे आपल्याला लिहायचं आहे. पहिलं विधान आहे, तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही, तर हे विधान चूक आहे.
दुसरं, पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाही, हे विधानसुद्धा चूक आहे. 3, गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी बसतो, हे विधान बरोबर आहे. 4, खोडरबर पाण्यात तरंगते, हे विधान चूक आहे. 5, चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो, हे विधानसुद्धा बरोबर आहे. यानंतर उ प्रश्न आहे, पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? उत्तर पाहूया. पाण्यात तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याच्या तळाशी बसतो तेव्हा पाणी पारदर्शक होते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिकटतात. हे सर्व वजनाने जड असे मोठे कण पाण्याच्या तळाशी जमा होतात, असे पाणी पारदर्शक दिसते. अशा पद्धतीने पाणी पारदर्शक होते म्हणजे काय हे आपण इथे लिहिलेलं आहे. तर इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. हा स्वाध्याय व्यवस्थितपणे आपापल्या वह्यांमध्ये तुम्ही सुंदर अक्षरात लिहा आणि सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.